हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 21 जुलै, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे गुरुपौर्णिमा. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस दरवर्षी आषाढ पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा आपण साजरी करत असतो. या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतात आणि यासोबतच बृहस्पती देवांची सुद्धा या दिवशी पूजा करत असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केल्याने अनेक पुण्याची आपल्याला प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होत असतो. आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा मजबूत बनते आणि पैशांच्या सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात आणि त्यासोबतच आपली सर्व अडलेली कामं ही सुद्धा मार्गी लागतात. आपल्या आयुष्यातील सर्व कष्ट, संकट, दुःख आणि ही सर्वपणे नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये सुख सौभाग्य निर्माण व्हावं आणि या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची यासाठी पूजाही केली जाते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते, कारण या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिचे उपाय सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ती पूर्ण करत असते आणि म्हणूनच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले अनेक प्रभावी उपाय हे केले जातात, जेणेकरून लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातला वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होतील आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्या लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला त्या सेवेचं आणि त्या उपायांचं निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी कधी करायचा आहे? तर आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी 6 ते 7:30 या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ हे मिळत असतं. आणि म्हणूनच ज्यांना शक्य आहे त्यांनी 6 ते 7:30 या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
आता हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे, तर हा उपाय आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, अडचणी दूर करण्यासाठी आणि घराची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर कुटुंबाची प्रगती होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल आणि आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असेल, आपल्या घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली आहेत आणि त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल, घरामध्ये संतान प्राप्तीमध्ये सुद्धा अडचणी येत असतील आणि कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरात सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती आजारी पडत असतो आणि आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्ये निघून जात असतो. आणि म्हणूनच हा उपाय जर आपण केला तर या उपायाचे आपल्याला अनेक फायदे आपल्या घरामध्ये होत असतात. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी सुद्धा टिकत असते. आणि म्हणूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही अगदी पणती किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर या पणतीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असाल तर तुम्ही तो आवर्जून वापरा, नसेल तर तुम्ही इतर कोणताही पूजेसाठीचा कापूर वापरला तरीही चालेल. यानंतर या 2 अखंड लवंगा यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असतं अशा 2 लवंगा तुम्हाला या कापरावरती टाकायच्या आहेत. यानंतर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला हातात घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी तीळ तुम्ही घ्यायचे आहेत आणि पिवळी मोहरी किंवा काळे तीळ तुम्ही घेतले असेल तर ते तुम्हाला घेऊन तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7-7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरनं ही पिवळी मोहरी किंवा काळे तीळ तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि त्या कापराच्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहेत. आता तुम्हाला हे कापराचं भांडं तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि देवघरासमोर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे. त्यामध्ये थोडंसं अगदी तुम्हाला तूप पण टाकायचं आहे. याचा जो धूर आहे तर तो तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरभर फिरवायचा आहे आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करून त्यानंतर हे भांडं तिथून तुम्हाला उचलायचं आहे, संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करत आहात त्यावेळेला तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती घरातनं बाहेर निघून जाते. आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि कुटुंबामध्ये सुख शांती नांदत असते. आणि हे भांडं थंड झाल्यानंतर त्यामधले जे तांदूळ आहेत किंवा जळलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि घरातली गरिबी दरिद्री ही दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय आज गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात करायची आहे. आग्नेय दिशेला 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा तुम्हाला जाळायला सुरुवात करायची आहे. दररोज संध्याकाळी तुम्ही 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या आपल्या घरामध्ये आग्नेय दिशेला जाळायच्या आहेत. त्यामुळे घरामध्ये आपले जे काही पैशाचे येण्याचे मार्ग आहेत तर ते मोकळे होतील आणि आपण जे काही कष्ट मेहनत करत असतो त्याला यश मिळायला चालू होईल आणि आपल्या घरामध्ये चोहो बाजूने पैसा येत राहील, घरातील गरिबी ही निघून जाईल, लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती आपल्याला त्यामुळे होत राहील. तर हा एक उपाय तुम्हाला आज गुरुपौर्णिमेपासून पुढच्या महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला हा उपाय कंटिन्युअसली करायचा आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोचं जमत नसेल, एकमेकांचं पटत नसेल, सतत दोघांमध्ये वादविवाद होत असतील आणि एकमेकांचं बोलणं एकमेकांना पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या दिवशी गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, एका मातीच्या पणतीमध्ये त्या घ्यायच्या आहेत, 2 कापूर घ्यायचा आहे, 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहेत. आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची जी आरती येते तर ती आरती तुम्हाला दोघांना मिळून करायची आहे आणि ज्यामध्ये आपण कापूर आणि लवंगा प्रज्वलित केलेल्या आहेत तर त्या भांड्याने तुम्हाला ही आरती ओवाळायची आहे. आरती करून झाल्यानंतर दोघांनी हात जोडून माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना सुखी संसारासाठी आपल्या प्रार्थना करायची आहे आणि तुमच्यामध्ये जे काही वादविवाद आहेत तर ते दूर व्हावेत अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही ज्या बेडरूममध्ये झोपता तर त्या रूममध्ये तुम्हाला राधाकृष्णाचा फोटो किंवा मूर्ती जी आहे तर ती सुद्धा आवर्जून ठेवायची आहे. त्यामुळे पहा 100% नवरा बायकोमध्ये होणारे वादविवाद हे दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.